नीच अफजल खानाने त्या नीच अफजल खानाने त्याची अवकात दाखवावी लागेल राजो.
महाराज, खानाने तुम्हाला जीवे मारण्याची तयारी केली आणि तुम्ही हसताय.
महाराज, या कामगिरीवर तुम्ही जाऊ नये, ही कामगिरी आम्ही पार पाडतो.
नाही माझ्या मर्द मराठ्यानो, ही कामगिरी आम्हीच पार पाडतो.
पण महाराज, आपल्या जीवाला आमच्या जीवाला धोका आहे आम्ही जाणतो. आणि जर का खानाने डाव साधला आणि आम्ही तुम्हाला अंतर्गत. महाराज, महाराज तुम्हाला काही होणार नाही जोपर्यंत त्या नेताजीच्या अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत.
अरे माझ्या मर्द मराठ्यानो, तुमच्यासारखे शूर लढवले असताना तो खान काय आम्हाला मारणार? त्याची काय हिंमत?
राजो, खानापासून सुटायला आपण कोणती युक्ती वापरणार?
एक युक्ती आहे,
वेळ येताच कळेल आपल्याला. बहिर्जी, त्या खानाचा काय कुठून डाव आहे आपल्याला समजायला पाहिजे.
अफजल खान म्हणजे पहाडासारखा धिप्पाड, त्याच्या अंगामध्ये शंभर हत्तींचं बळ. आई भवानी, तूच आम्हाला मार्ग दाखव.
बहिर्जी, सांगितल्याप्रमाणे फौज तयार ठेवा. जर का घातपात झाला तर मुसलमान सैन्यावर किती पडायचं
त्याची काळजी आपण करायची नाही. त्या खानाच्या सैन्याचे चारी मुंडे चट करून टाकेल.
बाहेर जाणार राहायचं. जर का दगडासारखं दिसला तर संसाराला संसार करायचे.
शिवाय जीव असेपर्यंत महाराजांच्या कचाला धक्का सुद्धा लागू देणार नाही.
बहिर्जी, जीवा, आपली दानची फौज बदलायला समजत नाही. एकच ध्येय, तेच सत्य.
सर्व हे मराठ्याचं रक्त आहे. या खदाखद्यात मावळणारे मराठी शिवाजीचा पर्वा करणार नाही. मराठी मावळा म्हणजे राजाचे एकनिष्ठ. या राईच्या जंगलात स्वरूपाप्रमाणे फिरून ठेवलेले आहे. त्या खानाच्या सैन्याचे चारी मुंडे चित करून टाकेल.
माझ्या मनात संशयाची पास सुटते. त्या खानाचा कपटी तो कोणता असेल?
जीवा, त्याचा विचार करून काहीच उपयोग नाही. जे काही करायचं असेल ते
मनामध्ये विचाराचं काऊन वाटतंय?
जीवा, सैन्य आधी तुझी टाकलीच आहे, आता मारणार नाही.
महाराज, त्या खानाच्या मनात कुठला कपट डाव असेल सांगता येत नाही.
पण पण काय नाही.
महाराज, त्या खानापासून आपली सुटका कशी काय होईल?
काय होईल याची चिंता करू नका. हे राज्य आम्हाला वाढवायचं आहे याची चिंता करा. चला, जाता जाता सर्व काही सांगतो. बहिणजी, तू खानाच्या हालचालीमध्ये लक्ष ठेव.
येतो जसे आज्ञा राज.